बघा लक्ष्या, लक्ष्या आत्ताच खाना टाकला मागाशी. यो अर्जुन एकदम खतरनाक बघा. बघा दिसायला मग असं द्याक नाही. आणि एवढं म्हणजे आल्यापासून गुलाल घेतलं मुंबईमध्ये, आले तिथून गुलाल घेतलाय. परवा ॲग्रेसिव्ह म्हणजे सर्जा. सर्जा समोर अशी गोटी डायरेक्ट अंगवायचा मारायला. शांत म्हणजे बादल काहीच करत नाही. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. 5 महिन्यानंतर भेट होते थेट मोठ्या ब्लॉगमध्ये. मिनी ब्लॉग असला असतेच कंटिन्यू, पण आता मोठा ब्लॉग करतो. आणि कारण असं आहे, आज चाललेलो आपण रेड घरला. रेड घरचा मैदान होता, कारण की आज मोठ्या मोठ्या शर्ती बघायला भेटल्या असते तुम्हाला. आणि आपले दादा हरकरचे बैला पण असते, म्हणजे की पंढरी शेठ फडके यांची दावण, संपूर्ण दावण या साईडला आहे. लक्ष्या इकडे, अर्जुन तिकडे, सर्जा बादल त्यांची तुम्हाला भेट करतो. पण आता रेड घराचा मैदान होता आणि तो कॅन्सल झाला आहे. आम्ही रेड घरला चाललेलो आणि आता इथं खूप पाऊस घातला आणि पूर्ण भिजवलं. तर जाताना इथनंच जातो, त्यामुळे इथं थांबलो आणि बोललो इथला ब्लॉग करूया. बादल वरती होता, आता खाली आलाय, त्यामुळं ब्लॉग करतोय. आणि 5 महिने आधी जे जसं प्रेम होता आपल्या चॅनलवर तसाच प्रेम पाहिजे आता इथून पुढं पण. बघूया तुम्हाला बादल सर्जे सर्व दाखवतो. आणि कोणकोणते नंदी आहेत, 4 नंदी खाली आहेत, बाकी वरती असतील, पक्ष वगैरे नाही. तुफान पण वरती आहे. आता याच्याशी बादल, सर्जा आणि अर्जुन लक्ष आहे, बघूयात दाखवतो. साईडला लक्ष आहे, इकडे अर्जुन. असं आहे आता सध्या तरी फॉर्ममध्ये, फुल फॉर्ममध्ये अर्जुन. सर्जा आणि एक काळ असं गाजवलेला असा बादल. इकडे भाई टाच घालताय, इकडून रील वगैरे काढून घेऊ.
हा, तेव्हा तो बोलायचं मग आम्ही केला नसता.
सर्जा.
बघा असा देख नाही. आणि इकडं अर्जुन सध्या फुल फॉर्ममध्ये. अर्जुन या सीझनला आला आणि पूर्णपणे गुलालाचा मानकरी होईत राहिला. आणि आता रील वगैरे एक शूट केली आणि फोटो वगैरे काढले. आणि आता इथं कोणाच म्हणजे ते आम्हाला टाप वगैरे बांधून दिली, मित्र आहेत ते. आणि इकडं बघा लक्ष्या, लक्ष्या आत्ताच खाना टाकला मागाशी लक्ष्या. यो अर्जुन एकदम खतरनाक होता बघा, दिसायला मग असं देख नाही. आणि एवढं म्हणजे आल्यापासून गुलाल घेतलं मुंबईमध्ये, आले तिथून गुलाल घेतलाय आणि चांगली स्पीड आहे. टॉपच्या बैलांबरोबर शर्ती घेतो अर्जुन. आणि इकडं सर्जा आणि बादल. सर्जा बादल पण खाना खातोय. लय दिवसात आलो ना म्हणून. आणि लास्ट टाइम पण म्हणजे पुणे येते होती तेव्हा गेलो तो, तिथेशी शूट केला एक ब्लॉग. त्यानंतर एकदम ब्लॉग शूट केलं आणि नंतर ब्लॉगच टाकलं नाही. सर्वात ॲग्रेसिव्ह म्हणजे सर्जा. सर्जा समोर अशी गोटी डायरेक्ट अंगावर मारायला. शांत म्हणजे बादल काहीच करत नाही. म्हणजे सर्जा थोडा जरी पुढे गेलो ना तरी अंगावर येईल. पुढं अशी गोटी बघतो सर्जा. हे सध्या खाली असलेले बैल, बाकी बैल वरती आहेत. आणि ते जेव्हा खाली येतील तेव्हा आपण डबल येऊ आणि तुम्हाला अपडेट देऊ इथला काय असेल ते. पक्षा तुफान वगैरे वरती आहेत ना त्यामुळं बघूयात पुढं कोणकोणती बैल. आता पावसाळा आहे म्हणून 4 बैलं घालतात, बाकी अजून 2-3 बैलं जरी वरती आहेत ती पण आता मुंबईमध्ये येतील तेव्हा तुम्हाला दाखवीन. मग बादल पण वरती गेला तर खाली आला डबल. आता थोडेसं कुठलं बैल वरती गेला आणि दुसरं बैल खाली आलं ते पण तुम्हाला दाखवीनच मी.
इकडे बघा, आत्ताही पाऊस कमी झाला आहे. पाऊस जर आधी कमी झाला असता म्हणजे 11-12 वाजता तर 100% रीड घरला शर्ती झाल्या असत्या आणि एकदम टॉपची शर्ती झाल्या असत्या. कारण की जाम गाड्या जमलेल्या. आम्ही शर्तीनं गाडी आलो, मैदान कॅन्सल झालं तो समजला आम्हाला, म्हणून बोललो जाऊन अपडेट देऊ, कारण की जाम लोकांना म्हणजे शर्तीनं जात होता आज आणि तिला अपडेट दिलं असतं शर्ती नाही होणार या वगैरे, तर सगळ्यांना लवकर समजलं असतं. तर इथंशी मग इथं आलो ना, जेवढा पाऊस लागला ना लय हिशोबाच्या बाहेर. मग इथं थांबलो आपला बादलच्या वाड्यात, तिथनं जवळच आहे, तिथं आलो थांबलो. बोलो इथं आलो तर इथला ब्लॉग करूया आता, एवढी फेरी फुकट नको झाला आणि लय दिवसांनी आपला ब्लॉग येतो आहे. तर इथं आता रील वगैरे केली आहे आणि ब्लॉग पण बारीक असेल कारण की अचानक आलो ना, काय ठरवून फिरून आलो. तर ब्लॉग वगैरे बघा आणि कसा वाटलं नक्की सांगा. आणि बादल खाली आला आत्ता, बाकी वरती आहेत अर्ध, म्हणजे पक्ष्या तुफान वगैरे वरती आहेत. आणि ते जेव्हा ते खाली येतील ना तेव्हा ते डबल येईन आणि डबल तुम्हाला इथला अपडेट देईन काय असून तर. आता सध्या बादल खाली आहे, सर्जा आहे, अर्जुन आहे आणि तुफान नाही लक्ष आहे. बघूया आता कोणकोणते नंदी वरती आहेत ते समजत थोड्या दिवसात, कारण की आता पावसाळा जेव्हा संपेल तेव्हा खाली येतीलच. तर खाली आल्यानंतर तुम्हाला डबल मी अपडेट देईन इथं, कारण की याच्या आधीच एवढं अपडेट आहेत आपणच दिलेले आहेत. बघू आता पुढं कसा काय होत आहे. आताही पावसाने जरा कमी पाणी घातलं आहे जायच्या वेळेस. चला आता आपण पण निघलो. थोडक्यात तुम्हाला दाखवलं जाताना येताना थांबलो म्हणून, आता जातो आपण पण, कारण की बऱ्याच तरी थांबलो. चला आता आता जाऊयात. आणि पाऊस आता रिमझिम रिमझिम आहे आणि मागाशी एवढा होता ना काय बोलून सोय नाही. मैदान झालं असं रेडी करतं एकदम टॉपची अर्धी बघायला भेटले असते. अर्जुन पण बघायला भेटला असता. काय बोलायचे आता.